शक्यता नाकारता येत नाही, पण माझं एवढंच म्हणणं आहे, मी खूप विनम्रपणे माननीय मुख्यमंत्र्यांना विचारू इच्छिते की पीए आणि ओएसडी ला एक कायदा, मग त्याच सरकारमध्ये मंत्र्यांना आणि आमदारांना दुसरा कायदा कसा? माझं म्हणणं आहे, जर खरंच पारदर्शक काम करायचं असेल तर करा पूर्ण ताकदीने. जर देवेंद्रजींनी भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र उभा केला, मी स्वतः सुप्रिया सुळे त्यांच्या ताकदीने उभं राहील, पण सिलेक्टिव्हली होणार नाही आणि वॉशिंग मशीन बाजूला ठेवायला लागेल.
काही जयंत पाटील आणि बावनकुळे यांची भेट झाली, जवळपास अर्धा तास भेट झाली, पण दोघांनी खुलासा केला की राजकीय भेट.
मी स्वतः दिल्लीला चार दिवस होते, मी सहा मंत्र्यांना भेटले आणि माझ्या तर अर्धा तासापेक्षा जास्त टिकले असतील. मग तुम्ही काय अर्थ काढणार? म्हणजे Jayant Patil multiplied by six M. मी सहा केंद्रात आणि मी दरवेळीच मंत्र्यांना भेटते, त्याचे फोटो टाकते. माझ्या इतकं केंद्रीय मंत्र्यांना कोणीच भेटत नसेल या भागात. म्हणून का अहो, एकदा आम्ही लोकप्रतिनिधी आहोत, मंत्र्यांकडे आमची सगळीच कामं असतात. आता रेल्वे मंत्र्याची आणि माझी सारखीच भेट होते, कारण का माझ्या लोकसभा मतदारसंघातली कामं असतात. नेहमीच जलजीवन मिशन, सी आर पाटलांकडे किती कामं असतात, कारण का जलजीवन मिशन माझ्या मतदारसंघात इम्प्लिमेंट होत आहे, त्याच्यात चॅलेंजेस आहेत, त्यामुळे वारंवार त्यांची भेट घ्यावी लागते. आता मी इन्कम टॅक्सच्या सिलेक्ट कमिटीवर आहे, त्याच्यामुळे फायनान्स मिनिस्टर, अर्थमंत्री निर्मलाजींची अनेक अनेक वेळा माझं मी महाराष्ट्राच्या वतीने आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने नेहमी बजेटवर मी बोलते, त्यामुळे माझे आणि खूप वेळा एकत्र भेट होते निर्मला सीतारामनजींची, किंवा अनेक वेळा परदेशात माझ्या लोकसभा मतदारसंघ किंवा महाराष्ट्राचं एखादं मूल किंवा कुटुंबाला अडचण असेल तर जयशंकरजींना अनेक वेळा बोलणं होतं. म्हणून काय असं नसतं हो, एकदा निवडून आल्यानंतर आमची नैतिक जबाबदारी, नैतिक नैतिक जबाबदारी असते की सगळ्यांची गाठी भेटी घेऊन आमच्या राज्याची, देशाची आणि मतदारसंघाची कामं करणे.
सालाबादप्रमाणे या मतदारसंघाचा देवगडचा आमदार म्हणून मी दरवर्षी कुणकेश्वरांचा आशीर्वाद घेण्यासाठी मी न चुकता इथे येतो. यावर्षी कुणकेश्वरांनी आशीर्वाद दिल्यामुळेच या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आज इथे पूजा करण्याचा मान आमच्या इकडच्या कुणकेश्वरच्या सगळ्या या देवस्थानाच्या प्रमुखांनी, आमचे एकनाथ तेलीजी असतील आणि त्यांच्या सर्वच सहकाऱ्यांनी मला या निमित्ताने दिलेला आहे. हे माझ्यासाठी भाग्याची गोष्ट आहे, कारण का ज्या भूमीची सेवा मी गेली दहा वर्षापासून लोकप्रतिनिधी म्हणून करत आलेलो आहे, कुणकेश्वर हे आमच्यासाठी एक वेगळं आशास्थान आहे आणि म्हणून इथे आल्यानंतर आणि आज ही पूजा केल्यानंतर माझ्या जनतेचा आशीर्वाद, माझ्या आईवडिलांचा आशीर्वाद आणि देव कुणकेश्वराचा आशीर्वाद मला निश्चित पद्धतीने माझ्या पाठी आहे अशी भावना माझी आहे. आणि कुणकेश्वराकडे मागण्यापेक्षा त्याचा आभार आणि त्याचे धन्यवाद देण्यासाठी आज मी आवर्जून त्याच्यासमोर नतमस्तक झालो. कारण का एवढी वर्ष मी माझ्या जनतेची सेवा करत आलेलो आहे. आज कुणकेश्वराच्या आशीर्वादामुळेच मला माझ्या मतदारसंघाच्या बा पलीकडे जाऊन महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी याच कुणकेश्वर देवाने दिलेली अशी माझी भावना आहे.
साहेब, लाखो भाविक या जत्रेसाठी निमित्त आहेत. काय सांगाल त्या भाविकांना आवाहन?
नाही, माझ्या आमच्या मंदिर प्रशासनाने, आमचे एकनाथ तेलीजी असतील, इथल्या गावाचे सरपंच असो, आमचा पोलीस प्रशासन, एकंदरीत आमचं जिल्हा प्रशासन आणि पालकमंत्री म्हणून मी आणि आमच्या सगळेच कार्यकर्ते आम्ही एकत्र मिळून दिवस रात्र ह्या यात्रेची तयारीसाठी आम्ही असंख्य बैठका घेतलेल्या आहेत. छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे गर्दीचं नियोजन असो, पार्किंगचं नियोजन असो, पाण्याचं नियोजन असो, सुरक्षेचं नियोजन असो, या सगळ्या गोष्टीचं अतिशय बारकाईने नियोजन आम्ही दरवर्षी केलं आणि ह्याही वर्षी करतो आहे. यावर्षी देवसरांचा उच्चांक म्हणजे जवळपास दहा देवसरा इथे येणार आहे. त्या निमित्ताने मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी जमू शकते असा अंदाज आहे. पण त्याही परिस्थितीसाठी जिल्हा प्रशासन म्हणून आमचे पोलीस खातं सगळेजण आम्ही तयार आहोत. भाविकांनी आपल्या भक्तिमय वातावरणामध्ये इथे यावं, दर्शन घ्यावं. आम्ही जिल्हा प्रशासन म्हणून आणि देवस्थान म्हणून आम्ही त्यांना विश्वास देतो. त्यांच्या ह्या पूर्ण दर्शनाच्या प्रवासामध्ये त्यांना कुठलाही त्रास होणार नाही, हा जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी त्यांना विश्वास देतो.
मुख्यमंत्र्यांच्या भूमिकेचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सुद्धा अभिनंदन आणि कौतुक केलेलं आहे. कारण आदरणीय अजितदादांनी मागे जी आमदारांची बैठक घेतली होती त्या बैठकीत सुद्धा की आता O S D P S यांच्यावर कडक लक्ष सरकारचं राहणार इथून पुढं, त्यामुळं सर्व मंत्र्यांना संबंधित मंत्र्यांना सूचना तशा दिल्या होत्या. आणि हा जो निर्णय घेतला हा निर्णयाचं प्रत्येकानं स्वागतच केलं पाहिजे. कारण मंत्रालयामध्ये ज्या पद्धतीचा सुळसुळाट दिसतो किंवा दिसत होता, आता दिसणार नाही अशी मला अपेक्षा आहे की एखाद्या मंत्र्यांचा ओ एस डी किंवा पी एस त्याच्या हाताखाली दहा दहा पी ए आणि त्या पी एनची अवाजवी मागणी, जे आम्हाला कडू अनुभव आहेत आणि जे अनुभव आले ते आम्ही आमच्या नेत्यांकडे मांडले आणि त्यांनी त्याच्यावर कारवाई पण केली. पण अशा प्रकारे एक सुळसुळाट जो असतो म्हणजे मंत्रालयामध्ये त्याला या निमित्तानं का होईना चाप बसेल. मात्र मुख्यमंत्र्यांचं याबद्दल खरंच अभिनंदन केलं पाहिजे.
तुमचा अनुभव नेमका कोणाच्या संदर्भात आला होता? काय काय?
माझा अनुभव होता शेतरस्त्याच्या संदर्भामध्ये. महाविकास आघाडीच्या काळामध्ये शेतरस्त्याच्या कामासाठी मी संबंधित मंत्र्यांच्या एका पी ए पी ए माझ्या संपर्कात आले आणि त्यांनी इतक्या इतक्या किलोमीटर करता इतके इतके जर तुम्ही दिले तर कदाचित ती कामं लवकर होतील. कारण माझ्या जिल्ह्यातल्या एका व्यक्तीने थोडी आर्थिक देवाणघेवाण करून काही कामं मंजूर करून आणली होती, जो व्यक्ती पदावर पण नव्हता. मी त्यांना म्हटलं मी आमदार असून पण कामं होत नाहीत आणि संबंधित व्यक्ती कुठल्या पदावर नसताना कामं कशी होतात. तर नंतर मग काही दिवसानंतर शोध घेतला तर असं लक्षात आलं की आर्थिक व्यवहार झाल्याशिवाय ही कामं मंजूर होत नाहीत. तर मग आता पाच लाख रुपये देऊन पन्नास लाखाची कामं मंजूर केल्यानंतर त्या कामाची क्वालिटी काय राहणार? तो विषय मी दादांच्या पण कानावर टाकला होता आणि त्यावेळेस दादांनी सांगितलं की ही कामं आता अजिबात अशा पद्धतीने करायची नाही, जर असं कोणी आढळलं तर त्याच्या त्याच्या बाबतीत मला सांगायचं, मी ती कडक कारवाई करेल. त्यामुळे मला तो अनुभव आला. पण नंतर मग मी परत हे जिथं आर्थिक व्यवहार करून कामं होत असतील त्यापेक्षा ते व्यवहार न केलेले बरे.
कसबा विधानसभा मतदारसंघाचे आमचे आमदार हेमंतजी रासने यांनी काही दिवसापूर्वी असा संकल्प केला की कसबा मतदारसंघामध्ये एकही ठिकाणी आता इथून पुढे कचरापेटी असणार नाही, कुठेही अस्वच्छता दिसणार नाही आणि त्यासाठी सातत्याने ते आणि त्यांची सर्व टीम, त्यांचे सर्व सहकारी हे खूप काम करतायत. मागच्या महिन्यामध्ये इंदोर शहरामध्ये जाऊन तिथल्या कामाची पद्धत महानगरपालिकेचे आमचे आयुक्त आणि सगळे टीम सोबत जाऊन त्या ठिकाणी त्यांनी समजावून घेतली आणि त्याच पद्धतीनं एक मॉडेल म्हणून पुण्यातल्या आपल्या आठ विधानसभेतला एक विधानसभा म्हणून हेमंतजींनी जो पुढाकार घेतला त्यानुसार आपल्याला पाहतो की आपण जी मागच्या पंधरा दिवसात महिन्याभरात अत्यंत चांगला बदल, सकारात्मक बदल या विधानसभा मतदारसंघामध्ये झालेला आपण पाहतोय. त्यांनी स्वतःही संकल्प केला की इथून पुढं माझा मतदारसंघ स्वच्छ राहण्यासाठी कुठल्याही पद्धतीनं चुकीचं काम आता कोणी करणार नाही. मी स्वतः कधीही फ्लेक्स सार्वजनिक ठिकाणी आता लावणार नाही, माझे कार्यकर्ते लावणार नाही. आजही आपण जर पाहिलं तर स्वच्छता नारायणाची महापूजा म्हणजे खरं तर तिथीप्रमाणे आज गाडगेबाबांची जयंती आहे आणि त्यानिमित्तानं आज ही सत्यनारायण आपण पूजा घालतो, त्याच्यात काही संकल्प करतो आणि त्या संकल्पानं आपण आपल्या आयुष्यामध्ये तसं वाटचाल करतो, जे संकल्प सोडतो. तसंच मला असं वाटतं की स्वच्छता नारायण महापूजेतनं हाच संकल्प हेमंतजींनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी जोडला की कधी इथून पुढच्या काळामध्ये या कसबा मतदारसंघामध्ये स्वच्छतेचं अभियान हा आमचा प्रमुख संकल्प आहे. या शहरामध्ये, या मतदारसंघामध्ये स्वच्छतेला आम्ही प्राधान्य देणार आहोत आणि त्या दृष्टीनं अनेक बदल दिसायला लागलेत, अनेक कामं व्हायला लागलीत. आजही आपण पाहिलं की या मतदारसंघातल्या सगळ्या कचरापेट्या जवळजवळ मुक्त झाल्यात. त्या प्रत्येक ठिकाणी असा कार्यक्रम आहे. पुढचं वर्ष हे संत गाडगेबाबांच्या दीडशेवी जयंतीचं वर्ष आहे आणि त्यानिमित्तानं वर्षभर आमचे नाना नाशिकरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळेच संपूर्ण शहरामध्ये असे एक अभियान आम्ही वर्षभर राबवणार आहोत. आणि एक चांगलं मला असं वाटतं इनिशिएटिव्ह आहे, चांगलं पुढाकार आहे की आपलं शहर स्वच्छ असावं, आपला मतदारसंघ स्वच्छ असावा, आपला परिसर स्वच्छ असावा. यासाठी हेमंत रासने यांनी जे काही पुढाकार घेतला आहे त्यासाठी जे काही काम करतायत, म्हणजे नुसतं संकल्प नाही, नुसतं बोलणं नाही, तर प्रत्यक्ष कृतीमध्ये सुद्धा ते दिसतंय आणि म्हणून त्यांचं मनापासून खरं तर मी अभिनंदन करतो.
चांगलं आहे ना का मुख्यमंत्र्याचं कौतुक करून याच्यातला थोडी भाग असतो आणि सामनाने कौतुक करून याच्यातला थोडी भाग असतो. चांगलं गोष्टी असेल तर त्याचं कौतुक सामनातून होत असतं.
आणि त्यातल्या त्यात आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केलं तर त्याचं काय आणखी जास्त कौतुक करायला पाहिजे, काय अडचण नाही.
तुम्ही मुख्यमंत्र्याचं कौतुक केलं, त्याच्याबद्दलच कौतुक व्यक्त केलं जाते.
<laughs> असं नाही, ज्या चांगल्या गोष्टी त्याला चांगल्या म्हटल्या पाहिजे. प्रत्येक गोष्टीला नाव ठेवणं, टीका करणं यालाही काही अर्थ नसतो. ज्या चांगल्या गोष्टी होत आहेत, चांगल्या गोष्टी प्रयत्न करतात, किमान होतील न होतील पुढचा भाग वेगळा, पण प्रयत्न होत आहे तर त्याचं मला वाटतं आपण स्वागत केलं पाहिजे. ज्या पद्धतीनं माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी आता तेवढं केलं म्हणजे सगळं थांबेल अशातला काही भाग नाही. याच्यातले फार एका चढ एक लोक आहेत, त्यांना अनुभव आहे सगळ्यांचा, आणखी जास्त येईल, परंतु किमान सुरुवात तसा करण्याची एक नैतिकता, मानसिकता त्यांनी ठेवली, त्याचं मला वाटतं अभिनंदन केलं पाहिजे.
त्यांच्या या भूमिकेमुळे, त्यांच्या या कृतीमुळे त्यांच्यासोबतचेच असलेली मंत्री लोक नर्वस होत आहेत.
हा काय करणार ते मंत्री नर्वस होत, मंत्री एक व्यवस्था आहे. मी आता नेहमी सांगतो, काही दिवसापूर्वी अमित शहा जे देशाचे यांनी चांगलं वक्तव्य केलं होतं की देशात पीएम महत्वाचा आहे, सीएम महत्वाचा आहे आणि तहसीलदार महत्वाचा आहे, बाकी फक्त व्यवस्था आहे. मंत्री पण एक व्यवस्था आहे. शेवटी सर्वाधिकारी मुख्यमंत्र्यांना असतात, मुख्यमंत्री कोणताही असत नाही, कोणत्या खात्यात असतो त्याने काय फरक पडतो असं विशेष.
जयंत पाटील आणि बावनकुळे हे भेट झाली. अगोदर त्यांनी नाही म्हटले, मात्र त्यानंतर त्यांनी कबूल केले की आमची भेट झाली, मात्र कामानिमित्त ती भेट होती.
हे पहा हा हे पहा, आत्ता जयंत पाटील सकाळी संभाजीनगरला आले.
विखे पाटील
भेटीगाठी होणं, तुम्ही लोक कसं कोणी भेटूच नाही, कोणी कोणाचं कौतुकच करू नये, कोणी चांगलं म्हणू नये, अशी मानसिकता का ठेवता तुम्ही?
नाही, पण सातत्याने त्यांची चर्चा अशी आहे की ते राष्ट्रवादी सोडणार, भाजपमध्ये जाणार, गेल्या अनेक आठवड्यापासून ही चर्चा आहे आणि त्या पार्श्वभूमीवर त्यांची भेट ही महत्वाची मानली जाते.
मला असं काही वाटत नाही. जयंत पाटलांना चर्चा करायची असली त्यांनी काही बावनकुळेंशी नसती केली, वरिष्ठ लोकांशी केली असते. बावनकुळे प्रदेशाध्यक्ष आहे, तेही थोड्या दिवस येत आता, कारण आता नवीन अपकमिंग प्रदेशाध्यक्ष त्यांनी जाहीर केलेला आहे. जयंत पाटील जर जातील तर काय बावनकुळेंशी बोलून जातील का?
डेफिनेटली हा प्रश्न बरोबर आहे आणि आम्ही म्हणतो की नैतिकतेच्या काही मुद्दा जो असतो, नैतिकता हा साधन सुचिता, हा नैतिकता, साधन सुचिता, संस्कार, संस्कृती या शब्दांवर भारतीय जनता पक्षाचं फार प्रेम आहे. आतापर्यंत त्यांच्या चिंतन बैठकात या शब्दांवर फार खल झाले. पण देवेंद्रजींच्या मंत्रिमंडळामध्ये नैतिकता बरं का, साधन सुचिता, प्रामाणिकपणा यांची ऐशी की तैशी करून सत्तेवर बसलेल्या लोकांची फौज आहे.
देवेंद्र फडणवीस यांनी हे लहान मासे जाळ्यात पकडण्याऐवजी हे जे मोठे मासे आहेत त्यांच्यावर कारवाई त्वरित केली पाहिजे. हे नुसतं ठीक आहे, त्यांनी एक सुरुवात आणि प्रयत्न चांगला केलेला, पण भ्रष्टाचाराचे आरोप असलेले, खुनाचे आरोप असलेले, ईडी सीबीआयच्या रडारवरती असलेले असे अनेक मंत्री त्यांच्या मंत्रिमंडळात आहेत आणि त्यांच्याबरोबर देवेंद्रजी काम करतायत. नैतिकदृष्ट्या योग्य नाही. तेव्हा त्यांनी साफसफाई जी खालून सुरू केलेली आहे ती त्यांनी वरून सुरू केली पाहिजे.
राऊत, पण हे जे हे जे कौतुक आहे, अभिनंदन आहे, मुखपत्र सामनात सुरू आहे, भेटीगाठी वाढलेल्या आहेत, हे काही संकेत आहेत?
भेटीगाठी कुठे वाढल्या मला कोणी सांगेल का? एकदा जर
तुमचे लोकप्रतिनिधी काही कामानिमित्तानं भेटतात, पण अलीकडच्या काळात या भेटीगाठी वाढल्या.
माननीय मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्री हे काय फक्त भाजपचेच मुख्यमंत्री आहेत का राज्याचे मुख्यमंत्री आहेत ना? आणि लोकप्रतिनिधी हे निवडून आलेले लोकप्रतिनिधी आहेत, त्यांना आपापल्या भागाचा विकास करायचा असेल तर मुख्यमंत्र्याकडे जावं लागेल. आतापर्यंत या सरकारनं आणि आधीच्या सरकारनं विरोधी पक्षाच्या आमदारांना एक रुपयाचा निधी दिला नाही, हे संविधानाच्या विरुद्ध आहे, हे घटनेच्या विरुद्ध आहे की भारतीय जनता पक्षाच्याच लोकांना निधी द्यायचा. त्यांचे एक मंत्री कोकलतायत, एक रुपया देणार नाही, मी यादी घेऊन बसेन, हे देवेंद्रजींना मान्य आहे? हे मोदीजींना मान्य आहे का? सांगा ना मला, हे कोणत्या घटनेच्या चौकटीत बसताय? घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली आहे, तुमच्या बाप जात्याने लिहिलेली नाहीये.
पुणे स्वारगेटमध्ये घडलेली घटना फक्त संतापजनक नाही तर चक्रावून टाकणारी आहे. पुण्यामध्ये गेली अनेक वर्ष मी वावरते. पंधरा वर्षांपूर्वीचंच पुणे आणि आत्ताचं पुणे यात प्रचंड फरक जाणवत आहे. दहा बारा वर्षापूर्वी जर पुण्याच्या शिवाजीनगर बसस्टँडवर आम्ही उतरलो आणि रिक्षा करायची ठरवली, रात्री अपरात्री जरी रिक्षा घेतली तर शिवाजीनगर पोलीस चौकीचे पोलीस यायचे आणि रिक्षाचा नंबर नोंदवून घ्यायचे. आपण सुरक्षितपणे घरी पोचू ही महिलांना हमी होती. मात्र ते वातावरण हळूहळू बदलत चाललंय. पुण्यातली कायदे सुव्यवस्थेची पकड अत्यंत सैल होत चाललेली आहे. पोलिसांचा धाक नावाची गोष्ट तर आता काही उरलेलीच नाहीये. वारंवार हा प्रश्न उपस्थित केला जातो की पुण्यातल्या ज्या गर्दीच्या जागा आहेत, विशेषतः शाळा, कॉलेज, बसस्टँड आणि रेल्वे स्टेशन, इथे पोलिसांची अधिकची गस्त वाढवली पाहिजे. मात्र ते होताना दिसत नाहीये. आजची घटना फक्त गंभीर नाही तर पुण्याच्या संस्कृतीला न शोभणारी आहे. या सगळ्या संबंधाने पुण्याच्या पालकमंत्र्यांनी यात लक्ष घालावं आणि पुणे पोलिसांचं नेमकं चाललंय काय यावर पालकमंत्र्यांनी निश्चितपणे त्यांना जाब विचारावेत अशी अपेक्षा आहे.
पत्ता करतो गुल हो.